जय सद्गुरू सगळ्यांना. मी आहे स्नेहा. मी माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत कोळंबी मसाला कसा बनवायचा तो. माझ्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. अगदी सोपी पद्धत आहे, घरच्या घरी असे पदार्थाने आपण ही कोळंबी मसाला बनवणार आहोत. आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये सांगायला मला विसरू नका. चला मग पाहूया आपण कोळंबी मसाला कसा बनवायचा तो. 250 ग्रॅम इतकी मी कोलंबी घेतलेली आहे. त्याला स्वच्छ साफ करून घेतली आहे. साफ करून ही एवढीशी अशी निघालेली आहे. साफ केली मी याला. ह्याचा जो वरचा भाग आहे तो वरचा भागामध्ये असा काळी अशी त्याला रेष असते, ती रेष काढलेली आहे. खालच्या त्याच्या पोर्शनला पण अशी काळी रेष असते, तीही काढलेली आहे. ही जर पोटात गेली तर आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणून ह्या कोलंबीला असं साफ करून घेतलेले आहे. स्वच्छ ह्याला धुवून घेतलेला आहे आणि ह्याला 2 ते 3 मिनिटं हव्यावर ठेवलेला आहे. आता ह्याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट करण्यासाठी 1 चमचा हळद टाकलेली आहे, चवीनुसार मीठ, अर्धा इथे मी लिंबू घेतलेला आहे, लिंबू पिळून घेतलेला आहे. मॅरिनेट करण्यासाठी लिंबू हे खूप महत्त्वाचं आहे. लिंबू नसेल तर आपण याच्यात चिंचाचं पाणी टाकू शकता, नाहीतर कोकमाचं पाणी टाकू शकता. छोटी वाटी इतकं मी आलं लसणाची पेस्ट घेतलेली. आलं लसणाची पेस्ट हे आपल्या कोलंबीचा जो वास असतो तो वासाचा उग्रट वास हा निघून जाईल. आता आपली ही कोलंबी आपण 5 ते 7 मिनिटासाठी फ्रीजरला अशी मॅरिनेट करायला ठेवलेली, ते 5 ते 6 मिनिटं झालेलं आहे. आता आपण ह्याला फ्राय करायला घेतलेला आहे. कोलंबी आपली ही फ्राय करून घ्यायची आहे मंद गॅसवरती. कोलंबी ही तेलामध्ये टाकल्यावरती 3 ते 4 मिनिटं त्याला असंच तेलामध्ये परतू द्या. पटकन त्याला पळा फिरवायला जाऊ नका, नाहीतर कोलंबी ही तुटू शकते. पाहू शकता तुम्ही, चांगली आपली इथे कोलंबी फ्राय झालेली आहे तेलामध्ये. जास्त आपल्याला ह्याला लालसर करायची नाहीये, फक्त ह्याला कुरकुरीतपणा आला, थोडासा तेलामध्ये फ्राय झाला की ह्याला लगेच काढायचं आहे.
काही काही जण डायरेक्ट असं कालवणात टाकतात, पण फ्राय करून हे चवीला चांगली क्रिस्पी लागते आणि मॅरिनेट केले असल्या कारणाने खाताना फार उत्तम चव लागते याची. ह्याला इथे आपण आता काढून घेतलेला आहे आणि आता ह्याच तेलामध्ये आपण मसाला तयार करणार आहोत. इथे मी 2 असे उभे कांदे कापून घेतलेले आहेत. हे कांदे आपल्याला ह्या तेलामध्ये फ्राय करायचा आहे. तेल हे खूप प्रमाणावर आहे म्हणून मी जास्तीचं तेल टाकलेलं नाहीये. त्याच तेलामध्ये आपल्याला आपले हे मसाले कांदा फ्राय करायचा आहे. इथे मी 2 उभ्या अशा चिरून हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे. अद्रक लसूण टाकलेला आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हा आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. दोन टोमॅटो असे कापून घेतलेला आहे जाडसर. 1 चमचा इतकं मी जिरं टाकलेलं आहे. चांगलं ह्याला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पाहू शकता इथे तुम्ही हा जो आपला मसाला आहे हा चांगला परतलेला आहे. जर आपल्याकडे एवढाही वेळ नसेल तर आपण डायरेक्ट मिक्सरला लावू शकता. इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरलाही आपल्याला तेलामध्ये परतवायचे आहे. कोलंबीच्या कालवणासाठी, कोलंबीच्या मसाल्यासाठी हा मसाला खूप गरजेचा आहे. जर वेळ नसेल तर तुम्ही पटकन आपला मिक्सरला टाकू शकता, पण तेलामध्ये भाजल्या कारणाने मसाल्याला चव चांगली येते. पाहू शकता तुम्ही इथे आपला झालेला आहे. ह्याला थंड करून आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण याच्यात एक असा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा हा थोडासा लालसर करायचा आहे. 7 ते 8 इथे कढीपत्ते टाकलेले आहे. पाहू शकता इथे आपला कांदा हा चांगला तेलामध्ये परतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मगाशी जे काय आपण मसाला तेलामध्ये भाजलेला होता त्याचं वाटण केलं आहे ते टाकलेलं आहे. या मसाल्यालाही आपण चांगल्या तेलामध्ये परतवणार आहोत चांगले 3 ते 4 मिनिटं. परतवताना ह्याची गॅस बारीकच ठेवायची, कारण मसाला हा तडतडे असं उडू शकतो.
ह्याच्यात आपण 2 चमचे इतकी लाल तिखट टाकलेली आहे, 1 चमचा हळद आहे, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे. चांगला आपण मसाल्याला आता भाजून घेणार आहोत तेलामध्ये. चांगला मसाला आपला तो तेल सोडेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला परतवायचा आहे. पाहू शकता इथे आपला मसाला हा भाजून निघालेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये चिकन मसाला आणि किचन किंग मसाला हे दोन्ही मसाले मिक्स करून हे आपल्या कोलंबी मसाल्यामध्ये टाकणार आहोत. चव चांगली लागते ह्या दोन्ही मसाला मिक्स करून जर आपण एखाद्या भाजीत टाकला या कालवणात टाकला, अगदी छान चव लागते मसाल्याची. इथेही आपण हा मसाला मिक्स करून चांगला याला भाजणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे चांगला आपला मसाला हा भाजून निघालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास इतकं पाणी टाकणार आहोत. पाणी तुमच्यावरती आहे, तुम्हाला किती तुमचा कोलंबी मसाला हा पातळ करायचा आहे, जाडसर करायचा आहे, तसं तुम्ही ठेवू शकता. कोकम घेतलेले आहे मी 2 ते 3. जर तुमच्याकडे कोकम नसतील तर तुम्ही चिंचेचं पाणी टाकू शकता. कोकमाने चव चांगली लागते आपल्या कोलंबी मसाल्याला. पाणी टाकून आपल्या ह्या कालवणाला आपण चांगलं 4 ते 5 मिनिटं वाफेवर शिजू दिलेला आहे. पाहू शकता तुम्ही इथे चांगला आपला मसाला हा वाफेवर शिजून निघालेला आहे. मसाल्याने तेल पण सोडलेलं आहे आणि आपण 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकलेलं होतं, ते पाणीसुद्धा आटलेलं आहे. पाहू शकता छान असं दिसायला उत्तम आपला हा कोलंबी मसाला दिसतोय. आता आपण याच्यामध्ये आपली कोलंबी जी फ्राय केलेली होती ती टाकलेली आहे.
कोलंबीला मसाला टाकल्यानंतरही आपल्याला 5 मिनटं ह्याला वाफेवर शिजवायचे आहे. असंच परत आपण ह्याला 5 मिनटं वाफेवर शिजवूया. थोडंसं मला मीठ कमी लागलं आहे म्हणून मी मीठ वरून टाकलेलं आहे, कारण आपण मगाशी मॅरिनेट करताना मीठ आपण कोलंबीला टाकलेलं होतं. पाहू शकता तुम्ही इथे आपला हा कोळंबी मसाला हा रेडी झालेला आहे. उत्तम असा खायला छान लागतं, चविष्ट लागते. थोडीशी आपण वरून कोथिंबीर टाकलेली आहे. दिसायलाही आपले हा कोळंबी मसाला छान दिसत आहे. खातानाही याची चव खूप छान लागत होती. ही माझ्या पद्धतीत मी तुम्हाला दाखवलेली आहे. करून बघा आणि एकदा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका हा कोळंबी मसाला कसा झालेला होता. अगदी आपल्या घरच्या सामानानेच मी तुम्हाला हा कोळंबी मसाला दाखवलेला आहे. छान अशी भाकरीबरोबर खाताना खूप उत्तम लागते. बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी, भाकरी कोणतीही असो खायला खूप छान लागते. आणि बिर्याणीच्या तांदळाबरोबर जे आपण नुसता साधा भात बनवतो त्याच्यामध्येही चांगली लागते खायला. पाहू शकता खूप असा छान दिसते आहे आपली कोळंबी मसाला. करून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत सगळ्यांना जय सद्गुरू.